पाटील रामराम.
हां, रामराम.
तुमचं नाव सांगा.
राजेंद्र पाटील, एकुंडीवाडी.
एकोंडीवाडी. आज तारीख आहे 31 मार्च 2025. तुमचं ऊसाचा प्लॉट आहे. किती एकरचा आहे?
3 एकरचा आहे.
3 एकरचा प्लॉट आहे. लावण कधी झाले?
28 डिसेंबर.
28 डिसेंबरला लावण झाले तुमची. आणि लावण करते वेळेस तुम्ही इथं एकरी एक बॅग 9-24-24 टाकलं आहे महाधनचं.
हां. महाधन.
आणि त्यानंतर मग परवा आपलं ग्रीन प्लॅन्ट कंपनीचं ग्रो नायट्रो आणि ग्रीन प्लॅन्ट कंपनीचंच 19-19 जे नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये आहे त्याची फवारणी केली.
गृह नाही. हो.
फवारणी करण्याच्या अगोदर आणि नंतरमध्ये फरक काय?
पहिलं पिवळसर आणि मर जास्त होती.
हां,
त्याच्यानंतर कळा हिरवीगार आली आणि मर कमी झाली.
कळा हिरवीगार आली आणि मर बी कमी झाली.
मर ही कमी झाली.
फुटव्यामध्ये फरक काय?
फुटव्यामध्ये फरक आहे, चांगलाच फरक आहे.
हां, म्हणजे फुटवा काय झाला त्याच्यानंतर जाड आला का?
जाड आला आणि एका उसाला 4 5 6 4 5 4 5 3 2 असं
हां,
हं, हं, हं.
चालू.
6 7 6 7 आहेत.
हां, असा झाला.
हां, म्हणजे तुम्हाला जी अपेक्षा होती ग्रो नायट्रो फवारण्याच्या माध्यमातून, आता कारण ग्रो नायट्रोचं बी जवळपास तुम्ही 2000 रुपयेपर्यंत औषध फवारलेला, तर ते जे खर्च केला आहे त्याचा म्हणजे तुम्हाला परतावा?
6 7.
परतावा मिळाला भरपूर चांगला, व्यवस्थित मिळाला ती.
हां हां हां. ह्याच्या अगोदर कांद्याला पण आपण वापरलं होतं.
हां, अगोदर कांद्याला वापरलो.
एकदम प्रतिकूल परिस्थितीमध्ये कांद्याचं उत्पादन यावर्षी चांगलं निघालं तुमचं.
चांगलं मिळालं.
किती कटे झालं?
150 पाकिट निघालं.
150 पाकीट निघालं. आज आमचे शेतकरी मोगळे साहेब आले तुमच्या शेतात.
हां.
मोगळे साहेब, कसं वाटतं प्लॉट?
हे प्लॅन नाही, प्लॅन चांगला आहे.
हां, आता यांना काय टाकण्याचा सल्ला?
नाही, आता भूमी पॉवर ही पहिलं टाकावं लागतं होतं, बरं आता तर टाकलं तर जवळ बऱ्यापैकी फायदा होणार आहे पुढचा.
हां हां हां
आता एक बार टाकायचा आणि फुल तो भरणं करताना तवा एक बार टाकायचा.
हां.
आता एक बार आता नगदी टाकायचं, प्रोम पोटॅश भूमी पॉवर.
हं, हं.
हे तुमचे ही पानात जे ठिपके ठिपके आहेत, हे पुन्हा भूमी पॉवर टाकल्यावर ही तुम्हाला लेअर असं हिरवागार वाटणार आहे, ठिपके वाटणार नाही ते.
हां.
फवारणी करून किती दिवस झाले?
एक महिना होत येऊ लागला, 25 दिवस तर झाले तो.
हां, 25 दिवस झालेत. तरी पण कळा एकदम हिरवीगार आहे.
हिरवीगार आहे.
आत्तापर्यंत हे जे फवारणी केला त्याच्यावर समाधानी आहात की?
हां, समाधान.
ओके, धन्यवाद.